संतोष देशमुख हत्या प्रकरणी अखेर 84 दिवसांच्या मागणीनंतर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्यासोबत त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे या प्रकरणात त्यांचाही हात आहे अशा वावड्या उठल्या होत्या. परिणामी राजकीय दबावामुळे आणि प्रचंड मागणीमुळे मुंडेंनी राजीनामा दिला. पण मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीची ही पहिलीच वेळ नव्हती. यापूर्वीही त्यांच्या राजीनाम्याच्या मागणीने प्रचंड जोर धरला होता. काय होतं ते प्रकरण जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 3 मार्च 2025 को राजीनामा होगा, #करुणा dhananjay munde अशी एक फेसबुक पोस्ट 2 मार्चला karuna sharma munde यांच्या अकाउंटवरून पडली आणि त्याच्या 2 दिवसांनी खरंच मंत्री धनंजय मुंडे यांच्या रूपात फडणवीस सरकारची पहिली विकेट पडली. धनंजय मुंडे म्हटलं तर पहिलं नाव डोळ्यांसमोर येतं ते म्हणजे करुणा शर्मा. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि दुसरीकडे करुणा शर्मा यांच्या पोटगीचं प्रकरण त्यांच्याभोवती फिरत होतं. करुणा शर्माचा वाद 2021लाच उफाळून बाहेर आला होता, ज्यावेळी ते ठाकरे सरकारमध्ये मंत्री होते. 2021 साली रेणू शर्मा नावाच्या एका मुलीने धनंजय मुंडे यांच्यावर बलात्काराचा आरोप केला होता. रेणू शर्मा ही करुणा शर्मा यांची बहीण. रेणू शर्माचा मुद्दा समोर आल्यानंतर या प्रकरणात करुणा शर्माने उडी घेतली. तिनेही मुंडेंवर आरोप केले. यावेळी मुंडेंवर राजीनामा देण्यासाठी फार दबाव टाकण्यात आला होता, कारण प्रतिज्ञापत्रात त्यांनी एकाच लग्नाचा उल्लेख केला होता. मात्र करुणा शर्मा यांनी माझं आणि धनंजय मुंडे यांचं लग्न 1998 साली झालं असल्याचं कबूल केलं. राजश्री मुंडे यासुद्धा धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत, त्यामुळे कायद्यानुसार त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी उठली होती. इथे अजून एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे की 2019च्या प्रतिज्ञापत्रात धनंजय मुंडे यांनी वैष्णवी मुंडे, जान्हवी मुंडे आणि आदिश्री मुंडे या 3 अपत्यांचा उल्लेख केलेला होता. मात्र 2024च्या प्रतिज्ञापत्रात 2 अपत्यांची नावं त्यांनी वाढवली, ती म्हणजे शिशिव मुंडे आणि शिवानी मुंडे. शिशिव आणि शिवानी ही करुणा आणि धनंजय मुंडे यांची मुले आहेत. हे सर्व प्रकरण माथी पडल्यानंतर धनंजय मुंडे यांनी नमूद केलं होतं की करुणा शर्मा नावाच्या महिलेसोबत मी 2003 पासून परस्पर सहमतीने संबंधात होतो. ही बाब माझे कुटुंबीय, पत्नी म्हणजेच राजश्री आणि मित्रपरिवार यांना माहीत होती. या परस्पर सहमतीच्या संबंधांमधून आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. दोन्ही मुलांना मी माझं नाव दिलंय. शाळेच्या दाखल्यापासून सर्व कागदपत्रांमध्ये या मुलांना पालक म्हणून माझंच नाव आहे. ही मुलं माझ्यासोबतच राहतात. माझे कुटुंबीय, पत्नी आणि माझे मुले यांनी देखील या मुलांना कुटुंबीय म्हणूनच सामावून घेतलं असून स्वीकृती दिलेली आहे. पण याच्या व्यतिरिक्त करुणा या धनंजय यांच्याशी लग्न झालंय यावर ठाम होत्या. गेल्या 4 वर्षांपासून हा वाद सुरूच होता. यानंतर करुणा शर्माने वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयात तक्रार दाखल केली होती. त्यांनी जबाब नोंदवला होता की माझं आणि धनंजय मुंडे यांचं लग्न 1998 सालीच प्रेमविवाहातून झालं होतं. सध्याच्या परिस्थितीनुसार कुटुंबाचा सांभाळ करण्यासाठी त्यांना एक ठराविक रक्कम मिळावी असंही त्यांनी सांगितलं होतं. यावर न्यायालयाने निकाल देत म्हटलं की करुणा शर्मा ही धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी आहे आणि राजश्री ही त्यांची दुसरी पत्नी आहे. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांचं 9 जानेवारी 1998 रोजी लग्न झालं होतं. राजश्री यांच्याशी लग्न केल्यानंतर करुणा यांना धनंजय मुंडे यांनी ज्या प्रकारची वागणूक दिली ती अन्यायकारक आहे.
karuna sharma आणि dhananjay munde यांचं वैवाहिक आयुष्य 2018 पर्यंत सुरळीत होतं, पण नंतर dhananjay munde यांनी करुणा यांच्याकडे दुर्लक्ष करण्यास सुरुवात केली. त्यामुळे करुणा शर्मा पोटगीसाठी पात्र आहेत. dhananjay munde यांनी करुणा शर्मा यांना दरमहा 1,25,000 रुपये पोटगी म्हणून द्यावेत. तसेच मुलगी शिवानीला लग्न होईपर्यंत दरमहा 75,000 रुपये द्यावेत. यासोबतच न्यायालयीन कारवाईसाठी झालेल्या खर्चाची भरपाई म्हणून dhananjay munde यांनी karuna sharma यांना 25,000 रुपये द्यावे असाही आदेश न्यायालयाने दिला. यावर karuna sharma यांनीही स्टेटमेंट दिलं की कौटुंबिक छळ हे प्रकरण आता पुढे चालणार आहे. आता फक्त पोटगीचा निर्णय देण्यात आलाय. कोर्टाकडून मला dhananjay munde यांची बायको म्हणून पोटगी मिळाली पाहिजे हे मान्य झालंय, पण पुढे कौटुंबिक हिंसाचाराचा जो भाग आहे, ज्यामध्ये माझ्या बहिणीवर अत्याचार झाला, माझ्या आईसोबत अन्याय झाला, मला जेलमध्ये टाकलं, हे सर्व पुढचे विषय आहेत. या प्रकरणाचे केस पुढे सुरूच राहणार आहे. त्यामुळे karuna sharma प्रकरण आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण या दोन्ही प्रकरणांमध्ये मंत्री असतानाच dhananjay munde फसलेत. आता karuna sharma यांच्याबाबत जाणून घ्यायचं झालं तर karuna sharma मूळच्या इंदोरच्या आहेत. काही कामानिमित्त त्या मुंबईमध्ये राहत होत्या. 1996 पासून करुणा आणि dhananjay munde एकमेकांना ओळखत होते. 1998 साली दोघांनी लग्न केलं. हे आंतरजातीय लग्न होतं. सर्वात आधी karuna sharma यांचं नाव 2021 साली समोर आलं होतं, जेव्हा करुणा यांची लहान बहीण रेणू शर्माने धनंजय मुंडेंनी तिच्यावर अत्याचार केल्याचे आरोप केले होते. तेव्हा dhananjay munde यांनी फेसबुक पोस्ट करत karuna sharma यांच्यासोबतच्या नात्याबद्दलची माहिती दिली होती. 2019ला मविआ सरकार सत्तेत आल्यावर dhananjay munde यांच्या शपथविधीला karuna sharma आणि त्यांची मुलं उपस्थित असल्याचं बोललं जातं. त्यानंतर dhananjay munde आणि karuna sharma यांचे काही फोटोसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यामुळे मंत्रिपदी असतानाच एक एक संकट dhananjay munde यांच्यावर येतच आहेत. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण तर दुसरीकडे karuna sharma प्रकरण, यामुळे dhananjay munde यांचे पाय आणखी किती खोलात जातात हे येणारा काळच दाखवेल. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.